देवळाली कॅम्प येथील रेस्ट कॅम्प रोडवर तयार झालेल्या खड्ड्यांमुळे ये जा करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यानं येथील नाका नंबर 2 परिसरात भगूर कॅम्प रस्ता त्रस्त नागरिक संघटनेच्या वतीने जनआंदोलन करण्यात येऊन रास्ता रोको, भीक मागून व खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड केली गेली. अनेक वर्ष मागणी करूनही हा रस्ता तयार होत नसल्याने सार्वजनिक बांधकाम खाते व लोकप्रतिनिधींविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. अनेक वर्षांपासून रेस्ट कॅम्प रोडवर हा वारंवार दुरुस्त करूनही पुन्हा या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी आमदार सरोज अहिरे यांच्या वतीने 3 दिवसांपूर्वी देवळाली भगूरमधील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन केलंय. सदर काँक्रिटीकरणासाठी कुठलीही वर्क ऑर्डर नसल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. रविवार 11 ऑगस्ट रोजी भगूर देवळाली कॅम्प परिसरातील नागरिकांनी एकत्र येत सदर काँक्रिटीकरणाच्या कामाचं वर्क ऑर्डर दाखवा, रस्ता 12 मीटर व उच्च प्रतीचा करावा, कामाच्या पूर्ततेची तारीख जाहीर करावी, पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, संबंधित कंत्राटदाराला जनतेसमोर आणावे, नियंत्रण करण्यासाठी स्थानिक समिती नेमावी यासह विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी आंदोलन करणाऱ्यांपैकी हे तिघे खड्ड्यात उतरत अंगावर चिखलाचे पाणी ओतून घेत जनतेची दिशाभूल करणाऱ्या आमदार व सार्वजनिक बांधकाम खात्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी आंदोलनात वैभव पाळदे, मोहनीश दोंदे, रोहित कासार, काकासाहेब देशमुख यांच्यासह उबाठा गटाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख, कैलास भोर, प्रमोद लासुरे, साहेबराव चौधरी, नितीन काळे, श्याम देशमुख, विक्रम सोनवणे, मंगेश करंजकर, गोकुळ जाधव, संभाजी देशमुख, प्रकाश गायकर, दीपक बलकवडे, चंद्रकांत कासार, भाऊसाहेब गायकवाड, मनोज कुंवर, प्रमोद मोजाड उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.